हरे कृष्णा, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये आपल्या चॅनलवर. आपल्या चॅनलचं नाव आहे Krishna's Academy. तर आज आपण हरभऱ्याची भाजी, हरभऱ्यांच्या पानांची भाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि खूप छान हरभऱ्याची भाजी शेतामध्ये आलेली आहे. आमच्या इथे जवळच शेत आहे, सगळं शेतीचं. आम्ही म्हणजे असं गावाच्या ठिकाणीच राहतो आणि खूप छान सगळीकडे भाजी विकायला आलेली आहे शेतातली, एकदम ताजी ताजी. हे बघा कशी आहे. तर ही इथे मी भाजी आणलेली आहे. तर आपण आता ही याची रेसिपी पाहूया. चला, तर ही मी भाजी स्वच्छ ॲक्च्युली ह्याला फक्त झटकून घ्यायची असते, कारण ह्याच्यावर काही घाण वगैरे नसते. ठीक आहे. आणि स्वच्छ करायची म्हणजे त्याचे जे असे जाड जाड देठ असतात कडक, ते काढायचे. ठीक आहे. या पद्धतीने मी अशी हिला व्यवस्थित करून ठेवलेली आहे. तर पुढं पुढे बघूया आपण ह्याला काय काय अजून लागणार आहे. तर इथे मी ही डाळ भिजत घातली होती एक अर्धा तास. थोडी तुरीची डाळ आहे, थोडी मुगाची डाळ आहे, अशी करून अर्धी वाटी डाळ भि भिजत घातली होती. इथे हे चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा टोमॅटो कापलेला आहे, हां, आणि इथे हळद आहे, लाल तिखट आहे, अर अर्धा चमचा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरी आणि इथे एक चमचा मीठ किंवा तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ घेऊ शकता. तर आता इथे आपण कांदा आणि लसूण स्किप केला आहे. तर तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर आपण कांदा लसूण विरहितच सगळे पदार्थ बनवतो. ठीक आहे. तर या पद्धतीने मी हे सगळं सामान घेतलेलं आहे, साहित्य घेतलेलं आहे. तर चला तर आपण रेसिपी पुढे पाहूया. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. ठीक आहे. गॅस आपण पेटवून घेऊया. आधी एक चमचा तेल टाकणार आहे मी, म्हणजे एक पळी. आपण जे रेग्युलर जे आपल्या प्रमाणानुसार जे चमचा ठेवतो आपण, हा या पद्धतीने.
ठीक आहे, थोडंसं तेल तापल्यानंतर आपण जिरं टाकणार आहे प्रथम. ओके, इथे तेल तापलेलं आहे. आता आपण जिरं टाकूया तेलामध्ये. यानंतर थोडीशी डाळ टाकू एका साईडला आणि नंतर ना हिरवी मिरची टाकूया, कारण डायरेक्टली जर तेलात टाकली तर जास्त हे होणार, तिखट लागेल. तिला थोडीशी परतून घेऊ. कसं आहे, प्रत्येक सीझनमध्ये जी जी भाजी येतात ते ते आपल्या शरीराला खूप पौष्टिक असतात. तर त्या पद्धतीने ही हरभऱ्याची जी भाजी आहे, पालेभाजी हरभऱ्याची, ती या थंडीमध्येच येते आणि खूप टेस्टी पण लागते ती. तर हे पहा, इथे मी सगळी डाळ टाकली आता बाकीची. आता आपण सगळं परतून घेऊया. आणि हो, डाळ छान परतून घेऊया, कारण कसं आहे, भाजी लगेच शिजणार परंतु डाळ शिजायला थोडा वेळ लागेल, म्हणून आपण एक पाच मिनिटं ह्याच्यावर झाकण ठेवूया. तर या पद्धतीने पाच मिनिटं आपण डाळ परतून घेतली आहे आणि हां पाच मिनिटं आपण झाकण ठेवलेलं आहे. यानंतर आपण जे मसाले घेतले होते, लाल तिखट, हळद, जिरं आणि मीठ, हे इथे टाकलं आहे मी. टोमॅटो तुम्ही अशी माझ्या पद्धतीने करून पहा, खूप टेस्टी भाजी होते, खूप छान होते. आता ही जी आपण भाजी स्वच्छ करून ठेवलेली आहे ही आपण टाकूया. असंच माझे व्हिडिओ वेगवेगळे तुम्हाला रेसिपीचे मी दाखवत जाईल, तर प्लीज तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्ही रेसिपी बनवल्यानंतर कशी वाटते रेसिपी, किंवा तुम्ही कुठल्या पद्धतीने करता तेही कमेंटमध्ये सांगा. आपली ही पूर्ण नो ऑनियन गार्लिक अशी भाजी आहे.
आता ह्याला आपण अजून एक पाच मिनटं वाफेवर शिजून देणार आहे. ठीक आहे, तर एक पाच मिनिटांनी आपण आता झाकून काढत आहोत. बघा भाजी छान शिजलेली आहे. आणि सॉरी, इथे मी सांगायचं राहिलं, एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. ठीक आहे, ऑलमोस्ट भाजी रेडी आहे. भाजी छान तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण हरभऱ्याची ही या सीझनमधली भाजी बनवलेली आहे. तर चला आता ह्याच्याबरोबर माझा प्लॅन आहे की बाजरीची भाकरी छान करायची. कशी झाली रेसिपी सांगा मला. धन्यवाद. हरे कृष्णा.